Ulhasnagar कॅम्प क्रमांक 3 येथील शास्त्रीनगर भागात मुलाला का मारतात म्हणून जाब विचारायला गेला असता 10 ते 12 जणांनी आई आणि वडिलांना जबर मारहाण केल्याची घटना घडली आहे. अनिल गोंडे यांचा मुलगा घराबाहेर खेळत असताना त्याला काही जण मारत असल्याचे पाहिल्यावर अनिल गोंडे आणि त्यांची पत्नी मुलाला का मारतात असा जाब विचारला गेला असता 10 ते 12 जणांनी फावडा, लोखंडी रॉडने अनिल गोंडे याला जबर मारहाण केली. अनिल गंभीर जखमी झाला असून त्याला उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. मात्र शास्त्रीनगर भागात गुंडगिरी वाढली असून त्याला मध्यवर्ती पोलीस आल्याने मात्र शास्त्रीनगर भागात गुंडगिरी वाढली असून परिसरात पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी होत आहे.
मेरा नाम अनिल चंदीराम गोंडे. मैं शास्त्री नगर, पंजाबी कॉलोनी, बुद्ध विहार के पास रहता हूँ. मुझे मेरे बच्चे को लोग मिलके मार रहे थे, तो मैं गया उसको छुड़ाने के लिए, तो लोग 10-12 लोग मिलके मुझे मारा, मेरे सर पे फावड़े से मारा और बाद में रॉड से मारा और मेरी बीवी को भी मारा और मेरे वाइफ का चैन और मेरी भाभी का चैन भी चेकिंग करके वो लोग ने ले लिया है और हम लोग को बहुत मारा. मुझे इसकी कार्रवाई करा के साहब, मुझे न्याय चाहिए, उन लोग को छोड़ना नहीं सर, प्लीज़. मुझे ये रिक्वेस्ट है आप लोग से, मुझे न्याय चाहिए बस सर.